या अखंड विश्वामध्ये गणपती बाप्पाचं प्रथम पूजन केलं जातं. कुठलंही कार्य असो, प्रथम पूजेचा मान गणपती बाप्पाला आहे, विघ्नहर्ता म्हटलं जातं. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत, ऐकणार आहोत गणपती बाप्पाच्या जन्माची सुंदर अशी कथा. आपण अनेक कथा ऐकल्या असतील की गणपती बाप्पा म्हणजे विनायक आणि विनायकाला हत्तीची सोंड लावली म्हणून गणपती बाप्पा म्हटलं जाऊ लागलं, असं आपण ऐकले. परंतु मित्रांनो, आज अशी रहस्यमय माहिती की या विनायकाला ज्या हत्तीचं मुंडकं लावलं, म्हणजे सोंड लावली हत्तीची मुंडकं, तो हत्ती एक राक्षस होता हो, राक्षस रूपी हत्ती. कोण होता तो राक्षस? सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत गणपती बाप्पाच्या जन्माची. एवढंच नाही, गणपती बाप्पा वर्षातून प्रथम 10 दिवस किंवा 11 दिवस या पृथ्वीवर कधी आले, सुरुवात कधी झाली गणपती बाप्पा पृथ्वीवर येण्यासाठी, त्याचीही रहस्यमय माहिती आज आपण ऐकणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशी कमेंट जरूर द्या. हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, गजासूर नावाचा एक महाभयंकर राक्षस भगवान शिवशंकराची तपश्चर्या करत होता, कठोर तपश्चर्या. आजपर्यंत आपण ऐकलं असेल, राक्षस हेच भगवान शिवशंकराची तपश्चर्या करतात जास्त, कारण भगवान शिवशंकर भोळे येतो, वर देऊन टाकतात. तशाच प्रकारे हा गजासूर राक्षस भयंकर अशी तपश्चर्या करत होता. अनेक वर्ष त्यानं तपश्चर्या केली. भगवान शिवशंकर प्रसन्न झाले आणि त्या ठिकाणी आले. गजासुराला म्हणाले, मी तुझ्यावरती प्रसन्न आहे, तू मला जो काय वर मागायचा आहे तू माग. गजासुरानं वर मागितला. हा राक्षस धूर्त विचाराचा होता. त्यानं भगवंताला, त्यानं महादेवांना वर मागितला, देवा मला धनसंपत्ती काही नको, पैसा नको, काही नको तुमचं, परंतु तुम्ही माझ्या पोटामध्ये राहावं लागेल. महादेवांना सांगितलं. भोळा शिवशंकर म्हटलं जातो, तथा असतो म्हटलं. आणि भगवान शिवशंकर या गजासूर राक्षसाच्या पोटामध्ये राहू लागले हो. संपूर्ण या सृष्टीमध्ये अंधार पडला. महादेवच नाही तो, सर्वांना निर्माण करणारा देवच नाही म्हणल्यावर काय अंधार पडला, हा आकार माजला होता. गजासुराला गर्व झाला आणि सर्व या तिन्ही लोकांमध्ये तो अन्याय अत्याचार करू लागला. कारण ज्यानं विश्व निर्माण केलं, देवी देवतांना निर्माण केलं, तोच गजासुराच्या पोटामध्ये, म्हणजेच देवादेव महादेव, त्यामुळे त्याला कुणी हरवू शकत नव्हतं. कैलासावरती माता पार्वतीला समजलं, माता पार्वती दुःखी झाल्या, काय करावं कळेना. गजासुराच्या पोटातून महादेवांना कसं बाहेर काढावं स्वामींना. माता चिंतित होती आणि त्या ठिकाणी माता पार्वतीनं आपल्या भावाची आठवण काढली.
देवादेव विष्णुदेव त्या ठिकाणी आले. पार्वती मातेला दुःखी पाहून भगवंताने विचारलं, माता दुःखी का आहात? पार्वती मातेने सगळा प्रकार सांगितला. भगवंताला तर माहीत आहे, परंतु सगळं सांगितलं, देवा तुम्ही काहीतरी करा आपल्या बहिणीसाठी. देवादिदेव विष्णुदेव या पृथ्वीतलावरती आले. गजासूर हा हाकार माजला होता. गजासुरान साधू संत ऋषी मारत होता. प्रत्यक्ष देवादिदेव विष्णुदेवाने एक सुंदर असं मुलीचं रूप घेतलं, अतिशय सुंदर. गजासुराच्या समोर गेल्या. त्या ठिकाणी सुंदर अशी मुलगी गजासुराच्या समोर गेली आणि सुंदर असं नृत्य करू लागली, अतिशय सुंदर. राक्षस म्हणलं की स्त्रियांना बघितलं की विचलित होत होत्या, तसाच हा गजासूर सुद्धा विचलित झाला, मोहित झाला. भगवान विष्णुरूपी सुंदर असं कन्येचं नृत्य पाहून ते गजासूर म्हणाला की हे देवी, मी प्रसन्न आहे तुझ्यावरती, तुझं नृत्य पाहून. तुला जे काय मागायचे ते तुम्हाला माग. भगवंत रूपी या कन्येने सांगितलं गजासुराला, हे राक्षस राज, वचनाला जागावं लागेल, जी मागेल ती तुम्ही मला द्याल असं तुम्ही कबूल केले, असं वचन मला द्या. गजासुरानं वचन दिलं की तू मागते मी तुला देईल. प्रत्यक्ष भगवंत रूपी या कन्येनं गजासुराला सांगितलं, गजासुरा तुझ्या पोटामधील देवादेव महादेवांना तू मुक्त कर. गजासुरानं ऐकला, शब्दाला जागला हा राक्षस आणि देवादेव महादेवांना आपल्या पोटातून मुक्त केलं. महादेव बाहेर आले आणि त्या ठिकाणी भगवान विष्णू, महादेव आणि नंदी सुद्धा होता. हे सगळं झाल्यानंतर गजासुराच्या डोळ्यातून पाणी आलं बघा. तो सुद्धा भक्ती करत होता अफाट. गजासुर महादेवांना म्हणला, देवा मी एवढी भक्ती केली की तुम्ही माझ्या जवळ राहावं म्हणून कायमचं, पण तुम्ही आता चाललेला आहात. महादेवांनी सांगितलं, अरे गजासुरा, तू भक्ती मोठी केली, मी तुझ्या पोटात राहू लागलो, परंतु तू अन्याय अत्याचार करू लागला या पृथ्वीवरती. देव दानव मानव सगळीकडे तू अत्याचार करायला लागला तिन्ही लोकांमध्ये, म्हणून ही घटना घडली. गजासूर त्या ठिकाणी म्हणला, देवा मला काही नको धनसंपत्ती, परंतु मला तुमच्या सदैव जवळ राहायची माझी इच्छा आहे, तेवढी पूर्ण करा. आणि महादेवांनी सांगितलं, गजासुरा थोडा धीर धर, काही दिवसातच तू माझ्याजवळ कायमचा राहणार आहेस. आणि गजासुरानं त्या ठिकाणी ऐकून सुंदर भव्य असं हत्तीचं रूप घेतलं गजासुरानं, हत्तीचं. आणि हा हत्ती त्या जंगलामध्ये त्या ठिकाणी राहू लागला. आणि इकडे भगवान विष्णू वैकुंठाच्या दिशेनं निघून गेले, नंदी आणि महादेव कैलासाच्या दिशेनं चालले होते. आणि ही जी बातमी आहे कैलासामध्ये दूतांनी जाऊन सांगितली माता पार्वतीला. गगनात माविण्यास आनंद झाला, स्वामी येणार आहेत. ह्या दूतांनी सांगितलं की आम्ही जातो स्वामीच्या स्वागताला.
दूत त्या ठिकाणी निघून गेले, कोणी त्या ठिकाणी नव्हते, गण वगैरे सगळे गेले. सकाळची वेळ होती, माता पार्वती स्नान करण्यास निघाली होती दिव्य अशा कुंडामध्ये. कुंडापाशी कुणीही जवळ नव्हतं. मातेने आपल्या अंगाला उठणं लावलं, विचार केला की आता द्वारपाल कोण राहणार या कैलासाचं. आणि आपल्या अंगाच्या मळापासून म्हणजेच या उठण्यापासून सुंदर अशी एका बालकाची मूर्ती बनवली आणि त्या बालकाच्या मूर्तीमध्ये माता पार्वती आणि भगवान शिवशंकराचा अंश त्या ठिकाणी टाकला. शक्ती त्या ठिकाणी आली आणि सुंदर असं बालक जिवंत झालं. प्राण आला त्या ठिकाणी. अखंड विश्वाची मालकीने हो, मालकीने न सोडलेला प्राण आहे, सगळी ताकद त्या ठिकाणी आली. आणि त्या बालकाला सुंदर असं एक हत्यार सुद्धा दिलं मातेनं आणि सांगितलं, या कैलासाच्या द्वारावरती उभं राहायचं, माता या ठिकाणी तुझी अंघोळ करत आहे, कुणाला यात येऊन देऊ नको. आपल्या मातेचं बोलणं ऐकलं आणि हा सुंदर असा बालक म्हणजेच विनायक कैलासाच्या द्वारावरती उभा राहिला. आणि भगवान शिवशंकर कित्येक दिवसापासून घरी आले नव्हते, म्हणजे गजासुराच्या पोटामध्ये होते. नंदी गण त्या ठिकाणी आले. पहिलं नंदीनं त्या बालकाला सांगितलं, बाजूला हो रे बाबा, देवादेव महादेव आहेत, त्यांना आत जायचे. परंतु हा बालक काय ऐकाना. बालक म्हणला, मातेनं मला सांगितलंय की कोणालाही आत येऊन देऊ नको. किती हट्ट केला तरी तो ऐकत नव्हता. नंदीनं जाऊन महादेवांना सांगितलं की तुम्हीच काहीतरी करा. महादेव त्या ठिकाणी आले. महादेवांनी सांगितलं की बाबा बरेच दिवस मी माझं घर आहे, मी आलो नाही या ठिकाणी, मला आत जाऊ दे. परंतु हा द्वारपाल म्हणून हा विनायक होता, छोटंसं बाळ, ते हट्टी होतं, ऐकायच तयार नाही. त्या ठिकाणी युद्ध चालू झालं. आता या बालकाकडे सुद्धा म्हणजे विनायकाकडे सुद्धा माता पार्वतीची ताकद आणि भगवान शिवशंकराची ताकद, घनघोर असं युद्ध झालं. बालक हट्टी होतं, ऐकतच नव्हतं. आणि शेवटी महादेवांनी आपला त्रिशूळ सोडला आणि त्या बालकाचं शिर धडा वेगळं केलं. धाडकन बालक कैलासावरती कोसळलं आणि आपल्या आईला आवाज दिला, आई, मोठा आवाज दिला, माता असा आवाज दिला. तो आवाज गगनात मावेनासा झाला कैलासावरती. माता पार्वती धावत आली, काय झालं माझ्या बाळाला? आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं आपलं बाळ विनायक पाहून अखंड विश्वाची मालकीन आदिमाया शक्ती माता पार्वती म्हणाली की ज्यानं माझ्या बाळाला मारला असेल मी त्याला सोडणार नाही. थरकाप फुटला, कैलास सुद्धा थरथर कापत होतं मातेच्या आवाजानं, गर्जनेनं. देवादेव महादेव म्हणाले की देवी, हा बाळ हट्टी होता, ऐकत नव्हता, मला आत येऊन देऊ नव्हता म्हणून मी मारले, परंतु मी याला जिवंत करतो.
आणि त्यावेळी देवादेव महादेवांनी आपल्या नंदीला जवळ बोलवलं, काही गण जवळ बोलवले आणि सांगितलं की तुम्ही पृथ्वीवरती जा आता खाली, जे दक्षिण दिशेला डोकं करून जो झोपलेला प्राणी दिसला तुम्हाला पहिला, त्याचं शिर तुम्ही कापून आणा. नंदी आणि गण ज्यावेळेला पृथ्वीवरती आले त्या जंगलामध्ये, तो जंगलामध्ये जो हत्ती झोपलेला होता तो होता गजासूर नावाचा राक्षस. आणि त्या गजासुराचं शिर कापलं आणि कैलासावरती नेलं आणि या विनायकाला लावलं. आणि मग मित्रांनो गणपती बाप्पा तयार झाला. भगवान विष्णू, इंद्रदेव, सगळे देव त्या ठिकाणी आलेले होते. पुष्पवर्षाव झाला आणि सगळ्या देवांनी ही जी ताकद आपली ती गणपती बाप्पाला दिली. बलबुद्धी विद्या सगळी शक्ती त्या ठिकाणी दिली. सर्वप्रथम पूजेचा मान हा गणपती बाप्पाला महादेवांनी त्या ठिकाणी दिला, सर्व देवांनी दिला. आणि अशा प्रकारे मित्रांनो हा गजासूर जो राक्षस आहे तो गणपती बाप्पाच्या मुखात म्हणजे शिर आहे ते गजासूर राक्षसाचे. आणि अशा प्रकारे गजासूर राक्षस महादेवांच्या सानिध्यात आला, जवळ आला. काही दिवस पुढे आनंदात निघून चालले होते. वर्षाचा काळ संपत आलेला होता आणि गणपती बाप्पाचा जन्मोत्सव जवळ आला. गणेश चतुर्थी म्हणजे विनायक चतुर्थी. माता पार्वती महादेवांना म्हणाली, स्वामी माझ्या मुलाचा वाढदिवस भव्य झाला पाहिजे, सगळ्यांना आपण जेवण देऊ. त्याच वेळा देवादेव महादेव म्हणाले, देवी तुझ्या मुलाचा वाढदिवस म्हणजेच गणपती बाप्पाचा विनायकाचा वाढदिवस कैलासावरतीच काय तर या संपूर्ण सृष्टीमध्ये होईल, संपूर्ण सृष्टीमध्ये होईल आणि संपूर्ण सृष्टीची दुःख निघून जातील. आणि मित्रांनो त्याच दिवशी साधू ऋषी मुनी या पृथ्वीवरतून निघाले, कारण या पृथ्वीवरती महाभयंकर असा दुष्काळ पडलेला होता. नद्या आटलेल्या होत्या, सागर आटलेले होते, झाडांना पाणी नव्हतं, पशु पक्षी प्राणी भुकेने व्याकुळ तान्हेने व्याकुळ झालेले होते. साधू ऋषी मुनींच्याकडे गेले, तुम्ही काहीतरी करा. आणि त्या ठिकाणी या पृथ्वीवरून दोन साधू कैलासाच्या दिशेने निघाले आपल्या मंत्रशक्तीनं. महादेवांची भक्ती करणारे होते. आणि माता पार्वती आणि महादेवांच्या जवळ आल्याना घडलेला प्रकार पृथ्वीवरचा सांगितला की देवा तुम्ही पृथ्वी वाचवा तरच या ठिकाणचा जीव वाचेल, पाऊस नाही, अन्न नाही, काय नाही. आणि मित्रांनो त्याच वेळी भगवंतानं म्हणजेच महादेवांना सांगितलं की तुम्ही गणपती बाप्पाला या पृथ्वीवरती घेऊन जा, सगळी दुःख नष्ट होतील, पाऊस पडेल, सगळं होईल, सगळं संकट दूर होईल. महादेवांच्या सांगण्याप्रमाणे बाप्पाला पाहून साधू नतमस्तक झाले, ते सुंदर असं रूप पाहून. आणि मित्रांनो प्रत्यक्षात विनायक चतुर्थीच्या दिवशी प्रत्यक्षात महादेवानं गणपती बाप्पाची मूर्ती तयार केली ती या कैलासावरती. आणि या साधूंनाही सांगितलं की गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही या पृथ्वीतलावर तयार करा मातीची, त्याच ठिकाणी गणपती बाप्पा असतील.
आणि या कैलासावरती प्रत्यक्षात गणपती बाप्पाला मातीच्या मूर्तीमध्ये येण्यास महादेवांना सांगितलं. कशी पूजा करावी ही सगळी महादेवांनी प्रत्यक्ष साधू संतांना त्या ठिकाणी सांगितलं, जे ऋषी आलेत त्यांना. या पृथ्वीचं संकट दूर करण्यासाठी गणपती बाप्पाचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी विनायक चतुर्थीच्या माध्यमातून या पृथ्वीवरती पाठवलं. आणि म्हणून मित्रांनो 10 दिवस आपण गणपती बाप्पा बसवतो. ज्यानं ज्यानं गणपती बाप्पाची सेवा केली मनापासून त्याची सगळी संकट दूर होतात. आणि या पृथ्वी तलावरचा जो पाऊस नव्हता तर भरपूर असा पाऊस पडला, नद्यांना पूर आला, पाणी भरपूर झालं, शेती पिकली, सगळ्याचं अन्नधान्य त्या ठिकाणी सगळ्या जीवांना मिळालं. तर मित्रांनो गणपती बाप्पाच्या जन्माचं रहस्य आज आपण ऐकलं. मग गणपती बाप्पाची मनापासून सेवा करा आपण या 10 दिवसामध्ये करा, दररोज केली तरी चालते, यात शंका नाही. सगळ्यात लवकर प्रसन्न दैवत आहे, बलबुद्धी विद्या सगळं तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. सुंदर अशी कथा जर आवडली असेल ना गणपती बाप्पाची तरच लाईक करा आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.